काँग्रेसने फक्त तिकीट दिलं आणि नंतर प्रत्येकाला वाऱ्यावर सोडलं, कैलास गोरंट्याल यांचा पक्षाला घरचा आहेर. काँग्रेसने आम्हाला फक्त तिकीट दिलं आणि नंतर प्रत्येकाला वाऱ्यावर सोडून दिलं, असा आरोप जालन्यातील काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. प्रदेश काँग्रेस कमिटीने ज्या पद्धतीने इलेक्शन लढायला पाहिजे होतं त्या पद्धतीने लढलं नाही. आम्हाला पक्षाकडून कुठलाही रिस्पॉन्स मिळालेला नाही, असा आरोप कैलास गोरंट्याल यांनी केला. जालना मतदारसंघात काँग्रेसच्याच काही लोकांनी गद्दारी केली असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जालना विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांना पराभवाचा धक्का बसलाय. शिवसेना शिंदे गटाच्या अर्जुन खोतकर यांनी त्यांचा पराभव केलाय. शिवसेना आणि भाजपच्या प्रत्येक उमेदवाराला चाळीस ते पन्नास कोटी रुपये पार्टीने दिले. अदानींनी धारावी झोपडपट्टीचे काम मिळायला पाहिजे होतं म्हणून हे पैसे त्यांना दिल्याचं आपण ऐकलं असल्याचं कैलास गोरंट्याल यांनी सांगितलं. जालना मतदारसंघात विरोधकांनी सरासरी दीड लाख लोकांना पैसे वाटले, त्यामुळे हा भाजपचा शिवसेनेचा विजय नाही तर हा पैशाचा विजय असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. काँग्रेसने एकही सभा घेतली नाही, जी काही सामग्री द्यायला हवी होती ती दिली नाही, वरून पक्षातल्या काही लोकांनी गद्दारी केली आणि त्यांची आपण वरिष्ठ पातळीवर तक्रार केली आहे, असं कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. विरोधकांनी धार्मिक ध्रुवीकरण केल्याचं दिसून आलं, त्यामुळे हिंदूंमध्ये भीती निर्माण झाली आणि विरोधकांना त्याचा फायदा झाला आणि त्याचवेळी काँग्रेसची पारंपरिक वोट बँक मात्र विभागली गेली, त्यामुळे आपला पराभव झाल्याचं कैलास गोरंट्याल यांनी म्हटलेलं आहे.
आपला पराभव झालेला आहे. तर आपला म्हणजे पुढचं काय दिशा असणार आहे? आपला पराभव कशामुळे झाला असं होऊ शकतो किंवा मशीन काय असते आपलं कशावर
ई व्ही एम मशीनबद्दल आम्हाला पार्टीकडून आलेलं आहे आणि ई व्ही एम मशीनबद्दल न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहे. कारण मी काही काही भागात जिथं माझे नगरसेवक असताना मला तिथं मायनस झालो तर मला थोडं ई व्ही एम मशीनवर पण शंका येते आणि त्यासाठी मी न्यायालयीन लढाई लढणार आहे.
निवडणूक आता हरलेलो आहोत, आपला पराभव झाला,
मी कुठं हारलेलो आहे?
पण
कोण जनतेच्या मनातून मी हारलेलो नाही. हे दोन तीन फॅक्टर जे आलेले आहे त्या फॅक्टरचा प्रभाव माझ्यावर पडला आहे. नाही बघा, माझे मागेही मला मला आता बहात्तर हजार मतदान मला भेटलं आहे आणि मी काही काही पैसे खर्च करून ते मतदान मला भेटलेलं नाही, ते व्यक्तिगत माझ्या मतदान आहे. आणि काँग्रेसचा वोट बँक जे असते ते सोबतच नव्हता. आणि दुसरा पैसे पैशाचा पाऊस जे पडला एक, दुसरा जे ध्रुवीकरण झाला दोन, तिसरा गुंडागर्दी दादागिरी जी झाली ते फॅक्टर आहे. आणि मी लोकाचा मनाचा आमदार मी आताही आहे. मी जिथं जातो लोक म्हणतात की असं कसं झालं, ठीक आहे, जे जा गेला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
फॅक्टर कुठले चालले, म्हणजे असं काय फॅक्टर होता?
हे पैशाचा फॅक्टर फार मोठ्या प्रमाणात चालला. म्हणजे आप- या अगोदर असं वाटत होतं की सलममध्येच पैसे वाटतात, असं नाही. प्रत्येक गावात जिथं मी काम केलं, जसं कडवंची गाव, तिथं मी पूल आणि जेवढं प्रचंड काम केलेलं आहे, सर्वात जास्त पैसे तिथले दिले. सामनगाव, जे आग्रल असेल, जिथं जिथं मी काम केलं तिथं, आणि ज्या ज्या कॉलनीमध्ये मी काम केलं, ज्या ज्या भागात माझे नगरसेवकांनी काम, तिथं तिथं पैशाचा पाऊसच पडला हो. असं नाही, चांगले चांगले लोकांना पैसे दिले त्यांनी, चांगले चांगले लोकांना, म्हणजे एज्युकेटेड लोक पासून पाच एज्युकेटेड लोक सोडून बाकी जे लोक आहेत सर्वांनी पैसे घेतले त्यात.
हा जो फॅक्टर आहे पुढं किती घातक ठरणार आहे?
आता आता काय काय करू शकतात त्याला? आता हे बघा, त्या फॅक्टरबद्दल आता पुढं लोकशाही राहणार की नाही राहणार? जर असं झालं तर मग अदानी, अंबानी हेच देशाचे पंतप्रधान होईल, जर असंच फॅक्टर चाललं तर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.